वीस बारा दोन हजार चोवीसच्या बाजारभाव गवार चाळीस ते पंच्याहत्तर रुपये भेंडी तीस ते साठ रुपये टोमॅटो पंधरा पंच पंच ते पंचवीस रुपये वटाणा पन्नास ते सत्तर रुपये घेवडा वीस ते पस्तीस रुपये दोडका तीस ते पन्नास रुपये मिरची पंधरा ते पंचवीस रुपये भोपळा दहा ते बावीस रुपये काकडी पंधरा ते तीस रुपये हिरवी काकड़ी पंद्रह तीस रुपये फाफड़ा पंद्रह तीस रुपये कारले वीसते चालीस रुपये डांगर सहा बारह रुपये फ्लावर पांचते दह रुपये कोबी आठ आठते पंद्रह रुपये वांगी पंद्रहते तीस रुपये ढोबी पंद्रह पंचा रुपये तोंडली वीसते चीस रुपये शेवा ऐंश से एकशे वीस रुपये चवळीची शेंग वीस ते पस्तीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी मेथी दोन ते सहा रुपये जोडी शेपो पाच ते दहा रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स पंचवीस ते पंचेचाळीस रुपये भुईमुख शेंग पन्नास ते पासष्ट रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट पंधरा ते तीस रुपये डेमसे दहाते वीस रुपये आले पंद्रहते तीस रुपये भरीत वागे दाते पंचवीस रुपये जड़गा वागे दहते पंचवीस रुपये पालक दौनते सहा रुपये कांदा पात पांच से चौदह रुपये जोड़ी स्वीटकॉन दाते पंद्रह रुपये कलिंग पांचते दा रुपये खरबूज पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राइब करा तसे ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा